नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सण आहे म्हणले आनंद तर चेहऱ्यावर राहणारच. आज एवढं भारी वाटायला लागलं या. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला माझ्याकडनं काय असेल ती बरं का. तर कसं आहे माहिती आहे का, सोनं वाटणे इतकं मी श्रीमंत नाही, पण जी मी नशिबानं जी यूट्यूब फॅमिलीची जी
Insta family, Facebook family,
Facebook family जी माझी जी खरंच नाती झाली ती, जी मी माणसं मिळवली ती ती मला सोन्यासारखी आहे ती. आणि तुम्ही असंच सदैव असंच राहावा, जेणेकरून मला असंच प्रेम माझ्या म्हणजे फॅमिलीवर असं तुमचं प्रेम राहू द्या. जी आपली असते ती ना ती सोन्यासारखी असते ती. मला ह्यातनं एवढं सांगायचं आहे, जी माझी आहे ती, जी सगळी माझी आहे ती, जी माझ्याबद्दल चांगला विचार करते ती, त्यांना माझ्याकडून विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून माझ्या परिवाराकडनं पण सगळ्याकडनं माझ्याकडनं हॅपी दसरा बरं का तुम्हाला सगळ्याला.
सगळ्याकडून
बरं झालं आता एका अर्थानं वाटायला लागले गेली नाही ते बरंच झालं. काय अडचणी असते त्या म्हणून मी निवांत होती म्हणून म्हणलं होतं मी जाते माहेरला, पण ह्यानी जी मला जाऊ दिलं नाही. जी ह्यानी म्हणलं सणासुदीचं कुठं जाते उगच, घरी आपलं वेगळं असतं, जा म्हणलं. पण कसं आहे माहिती आहे का, आज आहे गुरुवार, आज जे आपला जे सण आहे ती होतो या, मग मला शनिवारी सोडतो म्हणलं तर या माझी मी स्वतः सोडतो.
मग काल गट हे उठवलं सगळं देवाचं हे म्हणजे गट झालं म्हणजे हेच झालं हो.
झालं, हां सगळं झालं,
आपला सण सोडायचं न दुसऱ्याच्या घरी जाऊन राहायचं. कसं असतं माहिती आहे का, आपण आपल्यासाठी आहे ना, आपलं घर म्हणजे आपलं आहे वैयक्तिक.
बरोबर आहे त्यांचं बोलणं. पण कसं माहिती आहे का, जे आपलं आहे आपल्या रूढी परंपरा आहे ते ते आपण इथं राहून करायला पाहिजे. त्या मला म्हणत होतं की तू कशी करते येड्यावणी, कुठल्या पण उठून सणाला जर तू जात असतील, पंचमीला एक दिवाळीला ठीक आहे की जे बायकांचा सण असतो त्या टायमिंगला जा म्हणत होतं. मी तुला कधी अडवतो का जायला, नाही अडवत. मग ह्या टायमिंगला तू उगं म्हणजे जाऊ नको ते असं सांगत होतं. मग मी म्हणलं राहू द्या, एवढं म्हणताय तर म्हणलं आपण तर कशाला, मग जाऊया म्हणलं दोन दिवसानं. तर ती पण मांडलं, मी पण मांडली आहे. मग म्हणलं जाऊ द्या असू द्या. आणि त्यात काय झालं माहीत आहे का, ताई अचानक गेल्या होत्या प्यायला, परत आल्यावर सांगितलं मला त्यांना, आई आईनं बोलवलं होतं त्यांना, म्हणून ती गेलत्या. ती गडबडीत गेल्यामुळं मला काय सांगितलं नव्हतं, पण आल्यावर जे विषय निघाला, तुम्ही जसं गेलता तसं मला पण जायचं आहे म्हणलं. जे आमच्या दोघा झालं ते मी त्यांना काय म्हणली नव्हती, पण मी काय म्हणलं भाच्याला मी बघितलं नाही म्हणून मला जा वाटतंय ताई. तर ताई काय म्हणल्या, तुझा काय माझा काय, भाचा एकसारखाच असतो, तू गेली नाही म्हणल्यावर काय कर, तू जा, ज्यावेळेस भाऊजी तुला सोडतेल दोन दिवसानं, पण त्यांना वाद घालत बसू नको, भांडणं करू नको, सणासुदीचं उगं काय तर करत बसत जाऊ नका. मी स्वतः तुला जा म्हणती म्हणल्या, मी काय असेल ती भाऊजी नसलं तरी तुझी काय शेळ्या ती असतेल्या, मी त्यांना ध्यान ठेवती. मग एवढा दिलासा दिला, एवढं चांगलं म्हणले त्या म्हणल्यावर खरंच बरं का, ती एवढी म्हणजे कसं माहिती का, ते एकतर माझी सोन्यासारखीच माणसं आहे ती. आज मी म्हणजे सकाळची वेळ आहे, घरीच आहे अजून, मी का तिकडे गेली नाही. मला पण ताईला शुभेच्छा द्यायच्या आहे त्या. द म्हणजे सोन्या
अगं दसऱ्याचा सोनंच वाटते ती का, पण सोनं म्हणजे काय खरं सोनं नव्ह ते, आपटीची हा त्याला सोनं म्हणते ती.
आपटीची पानं असते ती, जी झेंडूची फुलं. अहो पण म्हणतंय ना माणूस सोन्या, पण सोनं
हम्म. ते संध्याकाळी आहे की कार्यक्रम आपल्या गावात, मोठा असतो ते कार्यक्रम.
ती आई शिलंगण खेळते ती ना आज.
हा ते
खरंच बरं का, शिलंगण आई खेळते ती विषय वेगळा, परत ती पडदा लागतो ती सगळं मला इथं आहे ना सांगितलं, मला एवढं माहीत नाही बरं का त्यातलं. आणि कसं आहे माहीत आहे का, जी आज जी लोखंडाच्या वस्तू असते त्या, जी आपली सरस्वती असते, जे आपण लक्ष्मी असते त्या, ती सगळं पूजा करून व्यवस्थित ती आम आम्ही करणारच आहे.
सगळं पुजावं लागतं वह्या
पण ती कधी करते ती काय ते मी जाणारच आहे त्याकडं, विचारणार आहे कधी असतो ती, कधी करते ती. कारण ह्याच्या अगोदर केलंय पण ती टायमिंग बरंचसं ध्यानात नाही, कारण त्याच्यात ना आमच्यावर एवढी वाईट वेळ आलती ना खरंच. म्हणजे आमच्या आत्या मामा म्हणजे ह्यांचं आईवडील जे आहेत ती आजारी असून ती असून ती एका चार महिन्याच्या फरकात ती दोन्ही गेल्यामुळं कुठला सहसा सण साजरा केला नाही. वर्षभर सुतक असतं, नंतर ती दुसरं अजून त्याच्यात मग आपण बरंचसं सण केलं नाही तर ना, त्यामुळं माहीतच नाही. म्हणजे एवढं लक्षातच आले न आल्यावरच व्हायला लागलं. म्हणून म्हणलं जे विचारून काय असतील मोठी त्यांचा सल्ला घेऊन आशीर्वाद आज काय करते ती, जे सोनं देऊन जे आशीर्वाद देते ती, म्हणजे कसं असतं, ही एक प्रकारचा आशीर्वाद चांगलाच आहे बरं का, जे प्रयत्नांना यश मिळायसाठी.
ते हा आहे ते.
जे आता आपण एखादं काय तर म्हणजे प्रयत्न करतो की ज्याच्या जेणेकरून आपल्यातनं आपल्याला त्यातनं यश मिळावं, ती असा आशीर्वाद असतो जे आज दिल दिल्यानं आपलं जे था रा थांबलेलं ते सुरळीत मार्गाला लागतं. या आज निवांत येतं, आज घरी येतं, चालू आहे त्यांचं डोक्यात एक एक प्लॅनिंग. आठ दिवस काय खाल्लं नाही म्हणले, आता प्लॅनिंग करायला नको का, चालू आहे डोक्यात.
करायचं आहे ना हो. आता सण झालं की कालच झालं, घट उठलं काल, पोळ्या फिळ्या खाल्ल्या.
जाळे ती बाहेर मला म्हणतात तळ्याला जाणार आहे, मस्तपैकी पाणी पिणी आलंय.
काल सगळा सण झाला, पोळ्या फिळ्या खाल्ल्या.
हा
आज मग कसं असतं, मग जरा चमचमीत खाल्ल्याशिवाय तर पोटाला आता एवढं दिवस ग बसले पोटा म्हणल्यावर.
आज तिखट खायचं जरा होतं बरं का. तुम्हाला तर किस्सा माहीतच आहे, श्रावण महिन्यात सुद्धा त्यांनी पाळलं नव्हतं, पण ह्या वर्षी एवढा मी फोर्स केला, ऐकावंच लागतंय म्हणलं माझं, मला काही सुद्धा सांगायचं नाही. मी ज्यावेळेस आपली म्हणजे जी बायको आहे जी नवरत्न करते तरी म्हणजे सांगितलं, पण ह्या वर्षी ऐकलं बरं का, म्हणजे ह्या बारीनं ऐकलं त्याने, चुकून ह्या वर्षी म्हणली बरं का, पण ह्या बारीनं कसं ऐकलं काय माहीत, कंट्रोल केलं. एक आठ नऊ दिवस काही सुद्धा नाही बघा. जसं आम्ही तुळजापूरनं आलो तसं घरात तसलं नॉनव्हेज म्हणून काय केलं नाही. आता ताईला पण त्याची आठवण व्हायला लागली या, मग ह्यानी म्हणले आता या काय तर आज बेत करूया म्हणले आता या.
मग ताई लाग
तळ्याला पण पाणी भरपूर आले बरं का. मी काल गेलती पोरांसंग गुरं आणायला, कारण तळ्याला पाणी आल्यामुळं बरंच म्हणजे खा असं तळ्याला जाण्याचा प्रसंगच येत नाही ना. काय होतं या जी मोठी जनावरं ती नाही ते त्यामुळं चरायला ते आम्ही काय बांधत नाही त्यामुळं. आणि ज्यावेळेस ताई घरी नव्हत्या आणि पोरासनी सोबत जा म्हणल्या त्यावेळेस मी गेलते. ज्यावेळेस तळ्याला पाणी बघितलं इतकं पाणी आले ना, ते पा पावसामुळं पाणी गच्च भरलंय तळ.
गच्च नाव सांडवाती एक महिना झाला ताळ्याची.
आणि ती विशेष म्हणजे त्या सांडीचं काय महत्व आहे व त्यातनं मासे येते तर
आता कसं असतं, सांड व्हायला लागली, वाड्याला पाणी जातं, वाड्यातून ती वर मासा चढतच असतो ना.
मला तर यातलं ती सांड ती ही शब्द आहे तर ना मी आता इकडं आल्यापासून ऐकायला लागले, कारण ज्या वेळेस मी शाळेत होती ना त्यावेळेस नदी होती.
नदी हाय तिथं हाय, इथं काय नदी नाही, इथं तळ आहे.
नदीला नदी नदीच तेवढी म्हणायची पाहिजे, दुसरा कुठला शब्द नव्हता. ती सांड, ती कुठला ओढा, ती असले शब्द मी ऐकूनच नव्हती ज्यावेळेस इकडं आली.
वाड्यात तर चांगलं मासं गावते माहिती का?
ती कुणाला माहित आहे, कोणी मला त्यातलं काय माहित नाही, कारण जे काय असेल ती नदीलाच एवढं भारी आहे तिथलं पण वातावरण बघा. आता पण नदीला पाणी भरपूर आहे ज्या नदीच्या कडेला. आणि प्रसंग सांगायचं म्हणजे एक वाईट बातमी मला काय कळली माहिती आहे का, जे मामाचं जुनं घर होतं, आता नवीन घरात गेले तिकडं रानात आली ते राहायला, पण जिथं आमचं जे चुलत मामा ते इथं अक्षरशः घराला पाणी चिटकलंय. आता आता ओसरलंय पण त्या टायमाला.
आलं हा.
पण आता फोन आलता काल मला, त्यावेळी त्यांनी जे सांगितलं वाईट वाटलं बरं का, कारण बरंच आहेच की घरात पाणी शिरणं म्हणजे काय नुकसान होतं ते ती त्यांना माहीत आहे, आपल्याला म्हणजे मला कशानं माहीत आहे. ह्याच्या अगोदर मी ज्यावेळेस तिथं होती एक साल असा पूर आलता, जी घराची माती ती सगळं येऊन चिखल लय होतं, भांडी ती जाग्यावर राहत नाही ती व्यवस्थित सगळं विस्कळीत होतं, तसं झालं त्यांचं जीवन. आणि कसं आहे माहीत आहे का, आता मी माहेरला जाणार आहे पण दोन दिवसांनी जाणार आहे. जाऊ द्या, ह्यांच्या संग काय मी भांडण करत नाही, जे काय त्यांनी सांगितलं ते चांगल्यासाठी सांगितलं. मी काय तिथं राहण्यासाठी नाही जाणार. ज्यावेळेस आम्ही आता शनिवारी तिथं जायला मला टायमिंग होणार, कारण इथनंच हलताना टायमिंग होणार. रविवारी आम्ही जाऊन तिकडून बाळाला घेऊन येणार आणि मग सोमवारी मी रिटर्न माघारी येणार, असं आहे. मी काय तिथं राहण्यासाठी नाही चालली, तर केवळ बाळाला आणायसाठी चालली आहे. माझी आतुरताच आहे तेवढी मी जाणार आहे म्हणून. तर ह्यांनी पण होय म्हणले.
मग आत्या आहे म्हणल्यावर जावंच लागेल ना.
<laughs> मग आते म्हणले मी जाणारच आहे.
मग जाय टायमिंगला पण सण सुद्धा आपलं सोडून जायला नसतं मध्ये आधी कधी.
बरं कळलं मला, सॉरी, जात नाही इथनं पुढं कुठल्याच म्हणजे सणाला जाणार, पण ठरलेलं असते तर कुठल्या पण असं सणाला जाणार नाही. तर माझ्याकडून आणून अजून एकदा म्हणजे गडबड लिहून जायली, अजून एकदा माझ्याकडून तुम्हाला दसऱ्याच्या मग सगळ्यांना म्हणले मग
हम्म. सर्वांना, हा, सर्वांना हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या.
दसऱ्याच्या शुभेच्छा.